हॅलो, तुमचं संडेज रेसिपीमध्ये स्वागत आहे. लास्ट टाइम आपण सुक्कं चिकन बनवलेलं आणि रस्सा, त्या माझ्या रेसिपीला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी thank you. जे गावरान पद्धतीचं होतं, तुम्हाला आवडलंच असेल. आणि आज आपण मी सांगितल्याप्रमाणे कोकणातली आपण Fansa Chi Bhaji बनवतोय. आज कच्च्या फणसाची भाजी, ते पण तिळकूट टाकून बनवतोय. त्याचा आपण कवर वगैरे काढून घेतलाय व्यवस्थित. आणि हे बघा, आणि आता ह्याला मी ह्याचे पीसेसमध्ये कट करणार आहे. पीसेसमध्ये कट करण्यासाठी मी पहिलं हाताला ऑइल लावून घेते.
Hair oil. तर आपण फणस कट करायला विळतीचा उपयोग करणार आहे.
पण असं बारीक कट करून घेऊया. ह्याच्या आतमधली आटलं होती म्हणजे बिया, त्या मी काढल्या.
बिया.
हे असं मी याला बारीक कट करून घेते.
हे ज्या आतली जे अटळ असतात ती नसतात का चांगली खायला? हो.
ॲक्च्युली जे पिकलेले असतात ना, मी दाखवेन कधीतरी, पिकलेले आटलं, पिकलेले जे गरे होतात फणसाचे, त्याचे त्याच्यामध्ये जे आटलं असतात, तर त्याच्याची त्याची जी रस्सा भाजी, र सुकट र सुकटमध्ये जे असतं, सुकट आटला, असे बरेच आहेत.
हम्म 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 हम्म.
आटलाच्या खूप रेसिपीज आहेत. मी नेक्स्ट कधीतरी आहे ना, आता थोड्या दिवसानंतर जेव्हा फणस आता आपल्याला भेटायचे बंद होणार, <laughs> त्यावेळी आता आपण मग आटलांची भाजी वगैरे असं काहीतरी खायचं.
ओके. हे मधलावाला भाग व्यवस्थित कट करायला लागतो ना?
ठीक असतं त्याला.
आजची आपली रेसिपी
हम्म.
खास आहे. म्हणजे काय आहे, नॉर्मल पद्धतीने तर बनवतातच Fansa Chi Bhaji, पण तिळकूट टाकून आपण ह्यावेळी बनवणार आहे.
हम्म.
आणि तिळकूट पण बाहेरून आणलेलं नाही आहे, तिळकूट सुद्धा कसं बनवायचं हे सुद्धा मी आज दाखवणार आहे. सो आपली ही रेसिपी स्पेशल आहे.
बाय the way, फणस फळ आहे की भाजी आहे हेच अजून कन्फर्म नाही आहे. काय हा विषय?
खरं तर फणस हे फळ आहे की भाजी असा क्वेश्चन बऱ्याचदा पडतो.
हम्म.
म्हटलं तर खायला गरे वगैरे आहेत फणसाचे पिकल्यावर तर ते फळ आहे, आणि जेव्हा फणस कच्चं असतं तेव्हा भाजी आहे, आणि जेव्हा कच्चं असतं फणस तेव्हा त्याचे तळलेले गरे असं सगळं, म्हणजे फणसाचे जे गरे असतात ते खूप अप्रतिम लागतात. मी तुम्हाला त्याचीसुद्धा रेसिपी टाकेन. खूप म्हणजे खूप अप्रतिम लागतात कच्चे फणस. असं त्याचं कट करायचं आणि मग त्याला मी आता का सांगू, तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्येच सांगेन, ठीक आहे. तर आणि जेव्हा फणस पिकतो तेव्हा त्याचे गरे गरे पण सुकवायचे, मग फणसाच्या पोळ्या, असं बरंच काय काय करता येतं फणसापासून. चला तर आपण भाजीकडे लक्ष देऊया.
तर अशा प्रकारे ही भाजी आपली कट करून रेडी आहे पुढच्या प्रोसेससाठी. Let's go.
तर आता आपण तिळकूट बनवून घेऊया. त्याचे काळे तीळ लागतात चवीसाठी, थोडेसे असे भाजून घ्यायचे.
काळे तीळ.
तर आपण तीळ भाजून घेतले, त्याच्यानंतर आता आपण खोबरं टाकणार आहे. हे सुकं खोबरं आहे, मी त्याचे काप करून घेतले थोडेसे, त्याला तिळकुटला लागणार आहे.
तर आता आपण हे सगळं मिक्सरला लावायचं आहे. तिळकूट घेतलंय, खोबरा घेतलाय, लसूण घेतली आहे आणि ह्यामध्ये आपण मसाला मसाला आणि मीठ टाकायचं आहे तुमच्या चवीनुसार. सो आता आपण भाजी बनवायला स्टार्ट करूया. बऱ्याचदा ही भाजी बरेच जण उकडवून करतात, पण मी उकडवून नाही करणार आहे. तुम्हाला दाखवते न उकडवता कशी केली जाते आणि खूप छान बनते बरं का. पण मी पूर्ण ऑइल पसरवून घेते.
ही गरम झाल्यानंतर पण पसरावं लागेल ना?
होय, थोडं ऑइल जास्त लागतं या भाजीला, चिकटते नाहीतर. तेलात थोडंसं राई टाकायची आहे, चांगली तडतड अशी उडली पाहिजे.
तेल गरम व्हायच्या आधी टाकावं लागेल ती.
येस, ऑइल छान गरम झालंय, जरासं असं पसरवून घेऊया. हळद टाकायची आहे, थोडेसे मसाले टाकायचे, गरम मसाले तुमच्या आवडीनुसार.
गरम मसाला आणि
लाल तिखट टाकायचंय
ओके,
आणि आता आपल्याला तिळकूट टाकायचंय जे आता आपण बनवलं.
मस्त मध्ये परतून घ्यायचं.
एवढी छान लागते ना ही भाजी. तुम्ही तेलात फोडणी देताना पहिलं लसूण सुद्धा टाकू शकता आणि मग राई टाकायचं आणि मग मसाले. पण मी लसूण नाही घेतलीये कारण माझ्या तिळकूट मध्ये ऑलरेडी लसूण होती सोललेली म्हणून. सो तुम्ही तसंही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. छान वास यायला लागला याचा बनवता बनवताच. मी ह्याला एक दोन मिनिटं फक्त ठेवणार आहे, मसाले शिजू देत. रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये भाजी ऍड करूया.
आपण मगाशी तेल असं फिरवून घेतलेलं because ते फणस त्याला चिटकू नये म्हणून. मस्त असं सुगंध. तिखट आणि मीठ आपण आताही ॲडजस्ट करू शकतो. आपण तिलकुटात ऑलरेडी ॲड केलेलं, त्यामुळं आपण थोड्यावरनं ॲडिशनली लाल तिखट आणि मीठ ॲड केलेलं आहे.
चवीनुसार. आता आमच्याकडे तिखट जास्त खातात, तर मी वरून थोडंसं ॲड केलं. ऑलरेडी तिळकुटमध्ये होतंच.
आणि त्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यात पाणी ॲड करणार ना.
पाणी जास्त नाही, फक्त असं जस्ट चिकटायला नको म्हणून शिंतोडे मारणार आहे. आणि आपण झाकणार, झाकून ठेवणार आहे एक फाय मिनिट्स आणि वाफवायची ही भाजी.
ओके, अच्छा अच्छा, असं करता का?
जस्ट असे शिंतोडे मारायचे. नक्की करून पहा या पद्धतीने. आणि आता ही स्लो फ्लेमवर जरासं असं वाफवायला ठेवूया.
ओके,
चेक करूया आता आपण पाच मिनिटानंतर की हे बघा, अजिबात करपलेली नाहीये.
हे फक्त कमाल आहे पाण्याच्या शिंतोड्याची, है ना?
<laughs> आता पुन्हा आपण पाच मिनिटं अजून घेणार आहे.
अजून शिंपडणार आहे.
परत एकदा पाणी शिंपडायचं.
ओके,
अर्धा ग्लास एका मिनिटापुढे. आणि पुन्हा एकदा आपल्याला ही झाकून ठेवायची आहे फाय मिनिट.
अजून पाच मिनिट.
येस.
ठीक.
पूर्ण भाजी आपली आता रेडी आहे खायसाठी, करेक्ट?
छान प्रकारे शिजली आहे. ही बघा, शिजली आहे की नाही चेक करायचं आहे ना तुम्हाला.
स्टीम टाईप असतं ते घ्यावं लागेल, राईट?
हे बघा, स्टीम टाईप आणि छान शिजली आहे. असं तुम्हाला वाटत असेल की आधी शिजवली नाही आणि कशी शि-, तर आता कसं मी वाफेवर शिजवली ते बघितलात ना तुम्ही. म्हणजे काही म्हणजे बऱ्याचदा सगळं उकडवून घेतली जाते भाजी, पण मी तुम्हाला दाखवलं की भाजी शिजली आहे करून. Let's see. भाकरीसोबत खूप भारी लागते ही भाजी,
भन्नाट अशी.
खूप भन्नाट अशी.
ओके, चला तर मग आपण भाकरीसोबत खाऊन घेऊ.
तर आपली ही Fansa Chi Bhaji ready आहे आणि असंच तुम्ही वाफवून कराही, खूप छान लागते. किती टाइम लागतो आणि काय काय लागतं, तिळकुटसाठी काय लागतं, ते सगळं मी इन्ग्रेडियंट देणार आहे तुम्हाला, अ, खाली. ते वाचून त्या पद्धतीने करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट रेसिपी आपली असणार आहे सूपची. पावसाळा चालू झालाय आणि असं गरम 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 काहीतरी खावंसं वाटतं. भजी, वडापाव तर सगळे खातात, पण आपण सूप ट्राय करणार आहे आणि तुम्हाला ती रेसिपी देणार आहे. सो एन्जॉय. भेटूया लवकरच भेटूया. Thank you.